या विभागाशी माझा संबंध 20 वर्षापूर्वी आला.
तू डायरेक्ट साहेबांना लाव कॅमेरा ते.
आपल्या विभागानं मला 4 वेळा सलग आमदार केलं आणि kagal तालुक्याच्या जनतेनं 6 वेळा सलग मला आमदार केलेला आहे. आणि या 20 वर्षे या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये काम करण्याची संधी मला मिळालेली आहे. परंतु या नगरपालिकेची सत्ता पूर्ण बहुमतानं कधी आपली आली नाही. एक वेळ आली होती, 8 काय 9 झाले होते आणि आज एक नगराध्यक्ष पदाला उमेदवार राहिले आहेत, ते फुटले आणि आमची सत्ता गेली होती. म्हणजे हे आमचे नव्हे, एक अपक्ष राहिलेले आहेत. आणि म्हणून जो अपेक्षित आहे तो आम्हाला विकास करता आला नाही. परंतु अनेक वर्षे ज्या पक्षाच्या हातामध्ये तुम्ही सत्ता दिली त्यांची ना केंद्रामध्ये सत्ता होती ना राज्यामध्ये सत्ता होती आणि कसलाही विकास किंबहुना या gadhinglaj शहराच्या विकासाचं वाटोळ करण्याचं काम या जनता दलाने या सगळ्या कार्यकालात केलेलं आहे. थैलीशाही आणि टक्केवारी याशिवाय कुठलाही विकासाची गप्पा ह्या जास्त गेल्याच नाही पडत. म्हणून त्यांच्या दुर्दैवानं माझ्या सुदैवानं 4.5 वर्ष या ठिकाणी प्रशासकीय कारकीर्द झाली. या विभागाचा आमदार आणि पर्यायानं मंत्री म्हणून या शहराला मला 150 कोटीचा निधी देता आला, ज्याचा उल्लेख डॉक्टर खोराटेने अतिशय अभिमानाने केला. आपल्या शहरातले जे रस्ते चांगले दिसत आहेत, आपली हद्दवाढ झाल्यानंतर जे हद्दवाढीची झालेले सगळा विकास जो दिसतोय तो या निधीचं हे फलित आहे असं मानतो. म्हणून आपल्या अनेक समाजाचे सामाजिक सभागृह बांधण्यामध्ये आपण यशस्वी झालो. अनेक दरम्यानची देवालयाचा जीर्णोद्धार करण्याचं भाग्य मला लाभलं, ज्याचा उल्लेख खोराटे डॉक्टरने आपल्या महालक्ष्मी देवालयाचा केला. म्हणून या सगळ्याला विशेषतः सर्व धर्मियांच्या म्हणजे लिंगायत समाजाच्या दफनभूमीला निधी देता आला, मुस्लिम समाजाच्या कब्रस्तानाला निधी देता आला आणि हिंदूंची स्मशानभूमी. मी त्या नदीवेशला प्रचारला गेलो होतो तर एक ज्येष्ठ नागरिक मला म्हणाले, साहेब ज्यावेळा या नदीकडला या स्मशानभूमीचं काम सुरू झालं तर मी म्हटलं की हे कसलं हे आपलं लग्न कार्यालयाचा मंडप उभारायचं काम साहेब करतायत, तर इतके एक सुंदर हिंदू समाजाची स्मशानभूमी आपण त्या ठिकाणी विकसित केलेली आहे, त्याचा उल्लेख खोराटेने केला. आपला शहर हे फुटबॉल वेड शहर आहे. MR हायस्कूलमध्ये जी फुटबॉल सामन्याच्या वेळेला झालेली गर्दी बघितल्यानंतर तिथं आपण बसण्यासाठी प्रेक्षकगृह बांधलं.
आणि मी या खात्याचा, ग्रामविकास खात्याचा मंत्री असताना जिल्हा परिषदेच्या जागेवर जवळ 20-25 एकर जागेवर आपण नवीन स्टेडियम उभा करायचं ठरवलं. बंधूंनो, जवळजवळ 5 कोटीचा निधी त्याला दिला आणि एक सुंदर आपण एक तिथं ट्रॅकिंग फुटबॉलचं ग्राउंड आपण तिथं आता तयार केलेलं आहे. मला वाटतंय त्या ठिकाणी जी सागवानची झाडं आहेत ती काढण्यामध्ये थोड्याशा फॉरेस्ट कायद्याच्या अडचणी आहेत, ते जर काढलं तर एक सुंदर स्टेडियम मी करेल. आणि तुम्हाला वचन देतो मी की काही दिवसामध्ये वन डे मॅचेस आणि फुटबॉलच्या चांगल्या आंतरराष्ट्रीय मॅचेस होतील असं एक सुंदर स्टेडियम तिथं मी बांधल्याशिवाय राहणार नाही. आज अनेक मुलं तिथं रनिंगला जात आहेत, ज्येष्ठ नागरिक फिरायला जात आहेत आणि अनेक मुलांचा सत्कार कोण पोलीसमध्ये भरती झाला, कोण SRPत भरती झाला म्हणून करण्याची संधी मला मिळालेली आहे. बंधू भगिनींनो, मी खरोखरच तुम्हाला विनंती करेन, एक दोन तीन मी इष्ट देईन नानासाहेब तुम्हाला, तुम्ही kagalला जावा माझ्या गावात आणि खरोखरच एखाद्या शहरामध्ये किती चांगली कामं होऊ शकतात हे kagalमध्ये तुम्हाला दिसून येईल. जवळजवळ 12 उद्यानं केलेली आहेत, त्या बघण्यासाठी 3 उद्यानं अतिशय सुंदर केलेली आहेत. त्याशिवाय 12 महिने धबधबा केलेला आहे. कुठे 12 महिने धबधबा असतो काय? तुम्ही बघितला असाल कधी गेला असला तर 12 महिने धबधबा आणि हजारो लोक तिथं बघायला येतात, हजारो. सगळ्या सुविधा. गोव्याला जर काम नाही, गोवा बीच तिथंच केले आहे, त्या बोटिंग आहे, संपूर्ण व्यवस्था आपण त्या ठिकाणी केलेली आहे. हे नगरपालिकेच्या वतीने केलंय की एखादा दृष्टी असलेला एक कार्यकर्त्याच्या हातामध्ये सत्ता आली की किती सुंदर काम होऊ शकतं. 3000 घरं 10,000 रुपयाला घरकुल आपण दिलेले आहेत, टावर बांधून दिलेले आहेत, इतकं दर्जेदार काम केलंय. जर कमोड बांधून दिलं तिथं तर मी जाऊन सुद्धा राहीन, इतके सुंदर घरं त्या ठिकाणी झालेले आहेत. आपल्या शहरामध्ये काही दृष्टी नाही. काय आपल्या नगरीचं काय वैशिष्ट्य आहे सांगा मला. इतकी वर्ष आपण सत्ता दिली. बंधू भगिनींनो, तुमची कचऱ्याची ढीग जसे आहे तसे आहे. मी परवा त्या प्रभाग 2 मध्ये गेलो तर लोक म्हणतो ते साहेब आम्हाला जीवन असह्य झालंय, आम्हाला जेवताना वास, झोपताना वास, आम्ही इथं राहायचं कसं? बंधू, kagalला तुम्हाला चिबट बिबट कचरा दिसणार नाही, कोंडाळी दिसणार नाहीत. आम्ही लोकांना सवयी लावल्या, कचरा ओला कचरा वेगळा करायचा, सुका कचरा वेगळा करायचा. ओल्या कचऱ्यापासून वीज निर्मिती केली आणि सुक्या कचऱ्यापासून डम्पिंग ग्राउंड करून आपण त्या प्लास्टिकचं रिसायकलिंग केलं. म्हणून तिथं नाना नानी पार्क असं केलंय, तुम्हीच आश्चर्यचकित व्हाल की हेच कचऱ्याचा तिथं ढीग होता आणि इथं गार्डन झालेलं आहे. मी आता वचननामा आणला नाही, त्या वचननाम्यामध्ये हे सगळे फोटो जर बघितले तर तुम्हाला खरोखर आश्चर्य वाटेल की एखाद्या नगरपालिका असली सुंदर कामं करू शकते. म्हणून एकही कॉलनी हे ओपन स्पेस असे मोकळे दिसणारच नाही.
जर त्यांना नागरिकांची इच्छा असेल तर देवालय आम्ही सुंदर केलेलं आहे. काही नागरिकांची इच्छा होती गार्डन व्हावं, गार्डन केलेलं आहे. तिथं आता हार्ट गार्डन नवीन आम्ही आता तयार करतोय. 2 तलाव आहे, सुंदर 150 एकरचा फॉरेस्टचं ग्राउंड आहे. उत्तमराव पाटील जैवविविधता असं गार्डन तयार केलेलं आहे आणि तिथं आता आपण ऍडव्हेंचर गेम आणणार आहोत. म्हणून मी तुम्हाला विनंती करेन, अशी एकदा संधी द्या. मी तुम्हाला शब्द देतो की हे gadhinglaj शहर राष्ट्रीय नकाशावर मी आणल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास मी या निमित्तानं. हे कचऱ्याचे ढीग आपल्याला ढीग बंद केले पाहिजेत. आपल्या गावामध्ये ड्रेनेजची व्यवस्था नाही, भुयारी ड्रेनेज केलं पाहिजे. STP plant करून प्रोसेस करून नदीत पाणी सोडलं पाहिजे. पूर्णपणाने गटरीची व्यवस्था काढून टाकली पाहिजे आणि आपलं गाव सुंदर केलं पाहिजे. अशी अनेक कामं आहेत. आपल्या आता शहरामध्ये 3000 घरं बांधण्यासाठी 5 एकरचा DP plan मध्ये आपण शासकीय जागा आरक्षित करून ठेवलेली आहे, ती घरं आपल्याला बांधून द्यायची आहेत. म्हणून हे सगळं काम करायचं असेल तर म्हणून सत्ता तुम्ही दिली पाहिजे. भाकरी परतली पाहिजे, परतली नाही तर करपते. ती आता करपली या गडहिंग्लजची भाकरी, तिला परता. येणाऱ्या 2 तारखेला परिवर्तन करा आणि एकदा बघा आमचा. आम्ही आता फक्त 4-4.5 वर्ष प्रशासकीय कारभाराच्या निमित्ताने तुम्ही अनुभव बघितलेला आहे. आणि म्हणून आपल्या या शहराचा विकास करायचा असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हातामध्ये सत्ता द्या. आमचे नगरसेवक गटार, रस्ते हे तर करतीलच, हे त्यांचं काम आहे. दिवाबत्ती, आरोग्याच्या सुविधा, परंतु त्याबरोबर गोर आणि गरीब सामान्य माणसाच्या ज्या योजना आहेत त्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम करतील. मग संजय गांधी निराधार योजना तुमच्यापर्यंत आणतील, वैद्यकीय सेवा मोफत म्हणून यामध्ये मी प्रसिद्ध आहे. आपल्या गोरगरिबांची मोफत ऑपरेशन आपण लाखो लोकांची केली, ज्याचा उल्लेख डॉक्टर खराटेने केला. आपलं 100 कॉटचं हॉस्पिटल 200 कॉटचं केलं आपण. तिथे एक्सरे आणि सिटी स्कॅन मोफत आपण करण्याची सोय केली. आपण ICU तिथं आणलेला आहे. बंधू म्हणून अशाच प्रकारचं काम वैद्यकीय क्षेत्रामध्ये आपल्या ह्याच्यापेक्षा जास्त करण्याची आवश्यकता आहे. म्हणून या gadhinglaj शहराचं जर रुपडं पलाटायचं असेल, गोरगरिबांची सेवा करायची असेल, या कामगार खात्याच्या अंतर्गत बांधकाम कामगारांच्या कल्याणाच्या योजना घराघरात आम्ही पोहोचवल्या. भांड्याचे शेत दिले, साहित्याच्या पेट्या दिल्या, मुलांना शिष्यवृत्ती दिली आणि कोट्यावधी रुपयाच्या योजना या गरिबांच्या राबवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत. म्हणून हेच काम gadhinglaj शहराचं विकासाचं काम आणि गोरगरिबांचं काम करण्यासाठी आपण या तिन्ही उमेदवारांना प्रचंड मताने निवडून द्या अशी विनंती करायला आम्ही आलेलो आहोत. आता आपल्या अण्णासाहेब देवगणाच्या पत्नी आरतीताई यांचं भाषण आपल्याला ऐकलं. त्या कन्नड बोलत असल्यामुळे marathi थोड्याशा शिकण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आपली सेवा अतिशय चांगल्या पद्धतीने करतील. अण्णासाहेब अतिशय एक प्रामाणिक, एक सोज्वळ कार्यकर्ता, अनेक वर्षापासून राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून ते काम करतायत. विठ्ठल भमानगोळ हा एक धडाडीचा, अन्यायाविरुद्ध पेटून उठणारा, कुठल्याही संकटाची झुंजणारा आणि कसलेही संकट अंगावर घेणारा आणि तुमच्यासाठी रात्रीचा दिवस करणारा असा विठ्ठलरावच्या निमित्ताने एक आपल्याला कार्यकर्ता लाभलेला आहे. त्याला लक्ष्मीची कृपा आहे त्याच्यावर, कारण त्या यात्रेचा तो उपाध्यक्ष आहे, त्यामुळे महालक्ष्मी त्याला प्रसिद्ध, त्याला पावणार आहे. आणि आपले जे नगराध्यक्ष उमेदवार आहेत महेश तुरबतमठ, त्यांच्यावर मी इतकंच सांगेन, अतिशय प्रामाणिक, अतिशय आध्यात्मिक, धार्मिक आणि निर्व्यसनी, अंडरलाईन आहे त्या निर्व्यसनीला, असा आमचा उमेदवार आहे. त्या विवेकानंद फाउंडेशन पासून ते काम करत होते, त्याला संधी राजकीय कधी मिळाली नाही, ते कधी राजकारणात यायचा फंदात पडले नाहीत, परंतु त्याला आवड असल्यामुळे सामाजिक कामाची त्याने आपल्या या शहरामध्ये झाडं लावा झाडं जगवा हातामध्ये कार्यक्रम घेतला. ज्यावेळेला रक्तदानाची आपल्याला गरज लागली त्यावेळेला रक्तपेढी काढण्याचा प्रयत्न त्यांनी केला. अनेक सामाजिक कामामधून ते पुढे आलेले आहेत आणि त्याला विश्वास दिलेला आहे, साहेब मी प्रामाणिकपणाने काम करेन. मी आजपर्यंत शिवपूजा केलेली आहे, मला जनतेने संधी दिली तर मी जनतेची उद्यापासून पूजा करणार आहे. ते महादेवाचे भक्त आहेत, महादेवाची पूजा करणार आहे, लिंगायत समाजाचे धर्मगुरू आहेत आणि म्हणून अतिशय प्रामाणिकपणानं मला विश्वास आहे महेश तुरबतकरांच्या नेतृत्वाखाली ही नगरपालिका अतिशय पारदर्शीपणानं कसलंही टक्केवारी न करणारं हे काम नक्की करतील आणि आपल्या विकास करतील. म्हणून मी आज विनंती करायला आहे की आपण एक संधी आम्हाला द्या या नगरपालिकेची सत्तेची. या gadhinglaj नगरपालिका स्वर्ग बनवल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मी या निमित्ताने देतो. अजून.